दोघांच्या आ
आ, आ,
वा वा,
आ,
एक शेर बोलो. अच्छा,
दिल में जब शोले एहसास मचल जाता है.
वा वा,
मी ईमानदारी ना वामन कडका प्रताप सिंगाचा राव. दिल में जब शोले एहसास मचल जाता है तो मोम की तरह पत्थर भी पिघल जाता है. कैसे कह दूं ये सूरज है उजालों का, शाम होती जो अंधेरों में ढल जाता है. चंद कतरों की मेरे दोस्त हकीकत क्या है, जर्फ वाला तो समंदर भी निकल जाता है. ये रियासत का है बाजार यहाँ पर यारो, खोटा सिक्का भी खरे दाम में चल जाता है. और ये लोग चेहरे पे लगा लेते हैं चेहरे गुलशन और कहते हैं कि आईना बदल जाता है, लेकिन आईने तो टूटते हैं, फिर आईना क्यों लाएंगे? हम अपने दिल को साफ कर ले, खुद आईना बन जाएंगे. चला सर. ओ
सुंदर गाणं देतोय. म्हणजे वामनदादा कदाचित काल मला भेटले आणि मला म्हणाले की किशोर, या गाण्याची आता समाजाला गरज आहे, तुला गायचं आहे. की खुर्ची म्हणाली टेबलाला, खुर्ची म्हणाली टेबलाला, चला आपण दोघे लगीन करू. पंजाबराव मोरे साहेब, खुर्ची म्हणाली टेबलाला, चला आपण दोघे लगीन करू. आणि टेबल म्हणाला खुर्चीला, बये पाच वर्षानं जर दुसरा कोणी तुझ्यावर बसला तर मी काय करू?
क्या बात है.
मी राजकारणावर बोलत नाही, वामनदादाचं गाणं गातो. जो लुटून खातो तुला. देशाचं चित्र बघा काय, तुमची माझी आपली सगळी S C S T O B C open सगळे सगळे माणसं येडे करून टाकले एका विचारधारेनं, मनुवादी विचारधारेनं. आणि म्हणून काय म्हणायचं, जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, जीव घेतोय भारत तुझा. एक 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 सरकारी सगळी सगळ्या संस्था प्रायव्हेटायझेशन केलं जातंय किंवा अदानी आणि अंबानीला विकल्या जात आहेत. आणि म्हणून वामनदादा लिहितात, काय लिहितात? जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, अरे तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला.
तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला, आवडतो तुला रे भारत भूच्या मुला, तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला.
बघा, शब्द खूप सुंदर आहे. जो लुटून खातो तुला,
लुटून खातो तुला, तो लुटून खातो तुला,
जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला,
तो भारत भुला, तो करतो भारत भुला,
जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला.
तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला, तो तुला रे भारत भूच्या मुला.
शब्दा शब्दाकडे लक्ष द्या, पाच मिनिटात गाणं आटोपणार आहे. घामाचं पाणी करी, घामाचं पाणी करी, घामाचं पाणी करी त्या भूकबडीच्या घरी.
त्या भूकबळीच्या घरी, त्या भूकबळीच्या घरी, त्या भूकबळीच्या घरी.
रविकांत दादा, घामाचं पाणी करी त्या भूकबडीच्या घरी, जा पहा अंत आपुला रे भारत भूच्या मुला.
तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला, तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला.
मध्ये बोलण्यासारखं वामनदादा काही ठेवत नाही. आणि वामनदादा प्रताप सिंगाचं गाणं असं आहे की जास्त बोललो तर कंटाळवाणा होतो. स्वराच्या माध्यमातून, शब्दाच्या माध्यमातून ती पर्वणी वाटत जातं. आणि बघा काय काय मेसेज देतं वामनदादाचं गाणं आपल्यासमोर. हे विकू पाहती तुला,
हे विकू पाहती तुला, हे विकू पाहती तुला,
हे विकू पाहती भुला, हे विक भू, भू म्हणजे जमीन, हे विकू पाहती तुला, हे विकू पाहती भुला,
विकू पाहती फुला, हे विकू पाहती फुला, हे विकू पाहती फुला.
मग सांभाळ सांभाळ तुझ्या घर कुला रे, सांभाळ तुझ्या घर कुला रे भीमरायाच्या मुला.
सांभाळ तुझ्या घर फुला रे भीमरायाच्या मुला, सांभाळ तुझ्या घर फुला रे भीमरायाच्या मुला.
वा वा. आणि शेवटी ज्या महाकवीच्या मानवतावादी विचारधारेचा जागर घालण्यासाठी आपण इथं आलोय, ते महाकवी वामनदादा कर्डक आपल्या गाण्यामध्ये काय लिहितात? आता मॅनेज संस्कृती आली, मॅनेज इव्हेंट मॅनेजमेंट आलं, मॅनेज संस्कृती आली, सगळे लोक मॅनेज होतात. म्हणजे एखाद्या चळवळीच्या माणसाचा खून जरी झाला तरी एखादा प्रायव्हेट ठेकेदार येऊन पैसे वाटून ते प्रकरण दाबू शकतो, अशी परिस्थिती या चळवळीत आली आहे बंधूंनो. आणि म्हणून वामनदादा कर्डक काय लिहितं माहिती शेवटी? घेवा मनवानी धडा.
घेवा बलवानी धडा, घेवा बलवानी धडा.
बघा तुम्ही तुम्ही न बोलता टाळ्या वाजवाल. घेवा मनवानी धडा, घेवा मनवानी धडा, दे धनवंताशी लढा.
ते धनवंताशी लढा, ते धनवंताशी लढा, ते धनवंताशी लढा.
हा लढाच हा लढाच तारील तुला रे, हा लढाच तारील तुला रे भारत भूच्या मुला.
हा लढाच तारील तुला रे भारत भूच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भारत भूच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भारत भूच्या मुला.
आणि म्हणून याच्यामध्ये वामनदादा काय काय म्हणतात वामनदादा? अरे सांगा मला टाटा बिर्ला बाटा कुठं आहे हो?
सांगा मला टाटा बिर्ला टाटा.